सर, आज मराठीमध्ये विचारतोय की Narendra Modi
सर, यही इंटरव्यू को ट्विटर पे किया जा रहा है तो स्क्रिप्टेड है, ऐसा ट्रोल किया जा रहा है।
ये स्क्रिप्टेड है पूरी तरह से. प्रधानमंत्री के हर भाषण, चाहे पार्लियामेंट में हो, चाहे बाहर हो, चाहे किसी सरकारी एजेंसी को दिया हुआ इंटरव्यू हो, ये पूरा स्क्रिप्टेड है, पूरा स्क्रिप्ट है, उसमें नई बात कुछ नहीं है. बस हमने जो गलती और अपराध किए हैं उनका समर्थन करने के लिए इंटरव्यू दिया जाता है. पूरे देश में एक इस प्रकार की भावना है कि इलेक्टोरल बॉन्ड में बहुत बड़ा भ्रष्टाचार घोटाला हुआ है, लोगों ने देखा है, सुप्रीम कोर्ट ने कहा है. अब उनके ऊपर प्रधानमंत्री जी इस घोटाले का और भ्रष्टाचार का समर्थन करने के लिए एक इंटरव्यू देते हैं चुनाव से पहले, तो क्या करेंगे आप?
सर, मराठीमध्ये हे काल Narendra Modi यांचा एक इंटरव्ह्यू झाला, ए एन I या वृत्तसंस्थेने इंटरव्ह्यू घेतला. त्यामध्ये त्यांनी इलेक्ट्रल बॉन्ड्सवर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बोलली म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड्स ही ही जी सिस्टम होती ती आम्ही देशातला काळा पैसा कमी करण्यासाठी केलेलं, मात्र आता काळा पैसा वाढेल.
Narendra Modi हे खोटं बोलतायत. मी प्रधानमंत्र्यांना बोलत नाही, मी Narendra Modi ना म्हणतोय. भाजपचे नेते जे गुजरातमधून देशावर प्रधानमंत्री म्हणून बसले होते, ते भ्रष्टाचारासंदर्भात त्याने केलेल्या घोषणा या भंपक आणि खोट्या आहेत. इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे निवडणूक रोखेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने केलेला घोटाळा हा इतका भयंकर आहे, हे जर अन्य देशात कुठे घडलं असतं तर त्या प्रधानमंत्र्याला बडतर्फ करून किंवा त्याने राजीनामा दिला असता, राजीनामा द्यावा लागला असता आणि त्याच्यावर भ्रष्टाचाराच्या संदर्भात खटला चालवून त्याला तुरुंगात टाकलं असतं. निवडणूक रोखे हा किती मोठा घोटाळा आहे. चंदा दो धंदा लो, या धंदा चाहिए तो चंदा दो, पहिले धंदा लो बाद में चंदा लो, या पहिले चंदा दो बाद में धंदा लो. दहशत आणि वसुलीच्या मार्गानं हे पैसे गोळा केले. इलेक्टोरल बॉन्ड ही कल्पना वाईट नसावी, पण त्याचं भ्रष्टाचारात रूपांतर Narendra Modi, अमित शाह आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाने केलं. ज्या कंपन्या ब्लॅकलिस्टेड आहेत, जे ठेकेदार ब्लॅकलिस्टेड आहेत, ज्यांच्यावर ईडी सीबीआयच्या कारवाया सुरू आहेत, त्या रोखण्यासाठी पैसे घेण्यात आले किंवा तुमच्यावर ईडी सीबीआयची कारवाई केली जाईल, पैसे द्या असं करून खंडणी वसुलीच्या मार्गानं पैसे गोळा केले भाजपनं. किंवा ज्यांच्यावर कारवाई झाली आहे, जे तुरुंगात आहेत, त्यांना सोडवण्यासाठी त्यांच्याकडून इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये घेतले जाते. आणि ह्या व्यवहाराचं, गैरव्यवहाराचं समर्थन Narendra Modi करतायत, खास मुलाखत देऊन, हे देशवासीय आपले पाहतायत, ऐकतायत आणि मोदी काय आहे ते समजून घेत आहेत.
त्यांनी याच मुलाखतीमध्ये.